आपण या ठिकाणी कशासाठी जमलेलो आहोत? तर आज वन्यजीव संरक्षण दिवस पाळायचा आहे. वन्यजीव म्हटले कुठले आणि पाळीव प्राणी कुठले आणि वन्यजीव कुठले? पाळीव प्राणी कुठले?
गाय, म्हैस, गाय, म्हैस,
पाळीव प्राणी.
कुत्रा,
कुत्रा,
हां,
गाय, कुत्रा, गाय, मांजर,
म्हैस, बैल,
म्हैस, शेळी,
गाय, मांजर,
घोडा हे पाळीव प्राणी आहेत. आणि वन्यजीव
वाघ, सिंह, हत्ती,
वाघ, सिंह, हत्ती, ससा,
हत्ती, लांडगा,
लांडगा, ससा, हरिण,
हरिण आहेत नाही,
हरिण, बिबट्या.
खरू.
बिबट्या वगैरे हे काही वन्यजीव म्हणजे वनामध्ये अधिवास करणारे प्राणी.
वनात राहतात.
पण त्यांची आता संख्या जास्त आहे का कमी आहे पाळीव प्राण्यापेक्षा?
जास्त.
कमी.
वन्यजीवाची, जंगलातल्या प्राण्यांची संख्या काय आहे?
जंगलात प्राण्याची कमी आहे.
जास्त.
कमी.
आणि पाळीव प्राण्याची संख्या
जास्त.
जास्त.
जास्त झाली आहे. आणि वन्यजीव संरक्षणमध्ये आपण काय करायचं आहे? एक जीव दुसऱ्या जीवावर अवलंबून असतो. सशाला कोण खातं?
कोण खाते?
जंगलामध्ये सशाला कोण खातं? हां,
हा हा.
बिबट्या किंवा इतर प्राणी, कुत्रा, लांडगा, कोल्हा. मग त्यांना खाणारे प्राणी वाघ, सिंह वगैरे असेल. ही काय असते? एक जीवन साखळी असते, बरोबर की नाही?
एकमेक.
शाकाहारी असेल तर तो प्राणी, मांसाहारी प्राणी त्याला खाऊन आपली उपजीविका करतो. ह्याला काय म्हणतात? निसर्ग चक्रातली जीवन साखळी. आणि ही जर ब्रेक झाली तर त्याला खायला मिळालं नाही. वाघाला मांस, वाघ गवत खाणार आहे का? का खातो?
नाही.
नाही ना. त्याला काय पाहिजे? मांसच पाहिजे.
मग
मग मांस तयार करणारे प्राणी कुठले? ससा, हरिण वगैरे हे जंगलामध्ये पाहिजेत ना. हां, तरच वाघ जिवंत राहील. ह्याला काय म्हणतात? एका जीवावर दुसरा जीव अवलंबून असतो, त्याला अन्न साखळी म्हणतो. आणि ह्या अन्न साखळीमध्ये वन्यजीव आपले कमी व्हायला लागलेत. कारण का? अन्न साखळीमधली एक जरी साखळी तुटली तर ते प्राणी अवलंबून राहत नाही, त्यांना अन्न मिळत नाही आणि मग नागरी वस्तीमध्ये आपल्या प्रवेश करतात. बिबट्या गावामध्ये आला असं कळतंय ना, पेपरला वाचतो वगैरे.
शेळी खातो. खातो का?
तर ते कमी करण्यासाठी आपल्याला वन्यजीव संरक्षण कायद्याअंतर्गत आपल्याला त्या प्राण्यांची शिकार करण्यावरती बंदी आहे. आणि म्हणून आपण आज त्यांचा दिवस साजरा करणार आहोत. त्याला काय म्हणतो आपण? जागतिक वन्यजीव संरक्षण दिन.
दे.
त्यांचं संरक्षण करायचं आहे, त्याची शिकार करायची नाही, हत्या करायची नाही. आणि त्यासाठी आपण या ठिकाणी जे शासकीय <clears throat> forester आहे आपल्या गावामध्ये, शासनाचा आहे ना फॉरेस्टर, त्या ठिकाणी आपण या ठिकाणी आज आलेलो आहे. त्या ठिकाणी तुम्हाला काही प्राणी दिसणार नाही, पण त्या ठिकाणी तुमची ओळख व्हावी म्हणून तुम्हाला या ठिकाणी बोलवलं आणि ही माहिती सांगितली. जर तुम्हाला कोणी विचारलं तर तुम्हाला ही माहिती सांगता आली पाहिजे, याचा अभ्यास करा. ठीक आहे. आणि कोण प्राण्याबद्दल, जंगलातल्या प्राण्याबद्दल बोलणार आहे का? कोणाला येते दोन वाक्य? वाघ, सिंह,
सांग.
कोण बोलणार?
बोल. बोल की.
2 मिनटं बोलायचं फक्त, कॅमेरा चालू आहे तिकडे.
बोल की. कॅमेरा चालू आहे, बोल.
हां,
काय ते सांग. जंगलातल्या प्राण्याबद्दल सांग की.
कोणाला येतंय?
जंगलात कुठले कुठले प्राणी राहतात ते सांग.
जंगलात कुठले कुठले प्राणी असतात सांगा बघू.
ते सांग जंगलातले प्राणी.
सांग.
वाघ, बिबट्या, हत्ती, कोल्हा, लांडगा, झेब्रा, झेब्रा, बिबट्या.
इत्यादी प्राणी कसे असतात? जंगलामध्ये राहतात. आपल्या तालुक्यात जंगल कुठं आहे? अभयारण्य शिराळा तालुक्यात कुठं आहे?
मोठ्यानं बोल.
हां, शिराळा तालुक्यात कुठं आहे आपल्याकडं अभयारण्य?
बोल की. बोल की.
चांदोली.
चांदोलीला आहे ना, ऐकलंय का कधी? हं? त्या ठिकाणी अनेक वन्यजीव, चांदोली धरण आहे तिथं आणि त्या धरणाच्या कॅचमेंट एरियामध्ये सगळी झाडं आहेत आणि त्या ठिकाणी ही प्राणी आता वास्तव्याला आपली आहेत, त्याची संख्या आता वाढायला लागलेली आहे.
चांदोली माहिती आहे? जंगल.
कोणी विचारलं तर हे माहीत पाहिजे, शिराळा तालुक्याबद्दलची माहिती. हं?
अभयारण्य कुठं आहे? चांदोली.
ठीक आहे.